नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण नवोदय विद्यालय समितीमध्ये जी नॉन टीचिंग पोझिशन पदांसाठीची मेगा भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण ही जी भरती आहे कोणत्या कोणत्या पोस्ट आहे, त्यासाठी काय सिलेबस आहे, त्याचबरोबर कोण कोण Apply करू शकतं, जागा किती आहेत, ॲप्लिकेशन फी किती आहे, एकदा शॉर्टमध्ये पाहून घेऊया. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर इम्पॉर्टंट डेट्स पहिल्यांदा पाहूया. यामध्ये मित्रांनो इम्पॉर्टंट डेट्समध्ये ॲप्लिकेशन स्टार्ट होत आहेत 22 मार्चपासून आणि तुमची अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 30 एप्रिल 2024पर्यंत. ओके, तर मित्रांनो तुम्ही फॉर्म एडिट देखील करू शकता. एकदा भरून झाल्यानंतर 2 ते 5 मेपर्यंत तुम्ही एडिट करू शकता. एज लिमिट जर आपण पाहिली तर पदांनुसार एज लिमिट वेगळी आहे. तर याच्यामध्ये आता पहिल्यांदा पोस्ट पाहूया कोणत्या कोणत्या आहे. तर पहिली जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे फिमेल स्टाफ नर्स. यासाठी 121 जागा आहे. BSc nursing झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी Apply करू शकता. आता मित्रांनो या ठिकाणी दोन पोस्ट अशा आहेत ज्यांना तुमच्याकडे एक्सपिरियन्स लागतोय. त्याच्यामध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसर 5 जागा आहेत, ऑडिट असिस्टंटसाठी 12 जागा आहेत. ग्रॅज्युएशन आणि BCom लागते या ठिकाणी आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो. ह्या दोनच पोस्टसाठी लागतोय, बाकीच्या पोस्टसाठी फ्रेशर जरी असाल तर Apply करू शकता. त्यानंतरची पोस्ट असणार आहे तुमची ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर, 4 जागा आहेत. PG in Hindi English, okay, post graduate पाहिजे तुमचं. त्यानंतर असणार आहे Legal Assistant, 1 जागा आहे, LLB पाहिजे. त्यानंतर Stenographerसाठी 23 जागा आहे. 12वी पास असाल आणि Stenographerचे सर्टिफिकेट असेल तर Apply करू शकता. त्यानंतर असणार आहे Computer Operator, 2 जागा आहेत. BCA BSc BTech झालं असेल तर Apply करू शकता. त्यानंतर असणार आहे Catering Supervisor, 78 जागा आहे. डिग्री इन हॉटेल मॅनेजमेंट असेल तर Apply करू शकता मित्रांनो. त्यानंतर असणार आहे Jr. Secretarial Assistant JSA, यासाठी मित्रांनो 381 जागा आहेत. 12वी उत्तीर्ण तुम्ही असणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर असणार आहे Electrician cum Plumber, 128 जागा आहे. 10वी पास आणि ITI झाला असेल इलेक्ट्रिशियन किंवा वायरमॅनमध्ये आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर Apply करू शकता. 128 जागा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर असणार आहे Lab Attendant, 161 जागा आहे. 10वी उत्तीर्ण DLT और 12वी विथ सायन्स झालं असेल तर Apply करू शकता. ओके, 12वीवाल्यांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे, जास्त जागा आहेत. त्यानंतर असणार आहे Mess Helper, आता 442 जागा ठिकाणी असणार आहेत. 10वी पास पाहिजे. आता मेस हेल्परमध्ये तुम्हाला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे, परंतु तुम्ही ॲडजस्ट करू शकता एक्सपिरियन्स पण. ओके, त्यानंतर खाली आहे. खाली आल्यानंतर जर आपण पाहिलं तर Multi Tasking Staff MTS जी पोस्ट आहे त्यासाठी 19 जागा आहे. 10वी उत्तीर्ण विद्यार्थी या ठिकाणी बेसिकली Apply करू शकतात. ओके, तर खाली येऊया. या ठिकाणी जर आपण पाहिले तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. या ठिकाणी पहिली जी स्टेज असणार आहे ती तुमची रिटन एक्झामिनेशन आहे. त्यानंतर तुमची स्किल टेस्ट होईल. काही काही पोस्टसाठी स्किल टेस्ट आहे, टायपिंग वगैरे त्याच्या स्किल टेस्ट होतील. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि शेवटी तुमचं मेडिकल होईल आणि फायनल सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल. आता यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे तर तुम्हाला डायरेक्टली ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. बेसिकली आपण फॉर्म कसा भरायचा आहे याच्यावरती एक व्हिडिओ सेपरेट बनवूया. तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरू शकता. काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.